थोडं मोठं द्या की.
मोठं?
हा.
ठेव का?
बघा अण्णाचाच कॉमेडी व्हिडिओ काय मित्रांनो.
हे एक नंबरचं रॉकेट आहे, त्याच्यापेक्षा भारी आहे.
हा, ह्याच्याहून मोठं दाखवा.
फटाक्याच्या दुकानमध्ये आलेत अण्णा.
मोठं ठेव का? हे सगळ्यात भारी, एक नंबर, आमच्या दुकानातलं सगळ्यात मोठं रॉकेट आहे.
बापरे बाप. हो.
नाही हो, ह्याच्याहून मोठं द्या.
बापरे, केवढा मोठा पाहिजे भावाला.
मला एक सांग, तुला एवढं मोठं रॉकेट घेऊन करायचंय काय?
हा.
हो.
अहो मला का नाही ह्या दिवाळीला चंद्रावर जायचंय आणि वरून बघायचंय पृथ्वी कशी दिसतीये ते.
बाप रे बाप, काय. बरोबर.
कोळशावणी तोंडाच्या, डांबर गुळी, नाक गुळी, जा नाही तर रॉकेट लावून तोंडात इथंच पालता पाडीन.
चंद्रावर जायचा मित्राला मित्रांनो.
चल बाहेर हो.
बाप रे बाप.
माकडावणी तोंडाच्या, रॉकेट लावून जातो का चंद्रावर? काळ तोंडाच्या, आधी चंद्राला डाग कमी आहे, तू जाऊन तिथं काळा डाग लाव.
बाप रे बाप.